नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा अशा नवीन इन्फॉर्मेशनसोबत, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीमध्ये ह्युमन फेस ब्लर आणि लाईव्ह photo upload करताना बऱ्याचशा मुलांना प्रॉब्लेम येत आहेत. तर हे प्रॉब्लेम कशा प्रकारे सॉल्व करायचे ते आपण या व्हिडिओ माध्यमात पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या येणारा लेटेस्ट व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आता आपल्याला लाईव्ह फोटो हा अपलोड करायचा आहे. तर लाईव्ह फोटो कशा प्रकारे अपलोड करायचा आहे ते आपण आता सुरुवातीला पाहूयात. आता तुम्हाला लाईव्ह photo upload करण्यासाठी क्लिक here to capture फोटोवर जायचं आहे. त्यानंतर आपला लाईव्ह फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. तर लाईव्ह फोटो घेण्यासाठी तिथे क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा लाईव्ह फोटो व्यवस्थित ॲडजस्ट करून क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करताल आपला लाईव्ह फोटो हा अपलोड झालेला दिसतोय. तर पाहू शकता आपला लाईव्ह फोटो अपलोड झालेला आहे. तर त्यानंतर आता पाहूयात आपला फोटो हा कशा प्रकारे अपलोड करायचा आहे. तर फोटो अपलोड करण्यासाठी खूपच जास्त सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला जर फाईलची साईज आहे KB तून MBमध्ये करता येत नसेल तर त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवला आहे, तोसुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. तर फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला जो तुमच्या गॅलरीमध्ये आहे त्या फोल्डरमध्ये असेल तिथून तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. आणि जसं तुम्ही फोटो सिलेक्ट करताल तर पाहू शकता अशा काही प्रकारचा आपल्याला एरर आपल्यासमोर आता आलेला दिसतोय, human face present but face blur. तर यासाठी तुम्हाला तुमचा फोटो व्यवस्थितरित्या क्लिअरमध्ये स्कॅन करायचा आहे, त्यानंतर अपलोड करायचा आहे. त्यामुळे हा तुमचा प्रॉब्लेम येतो आहे. तर याचं एकच सोल्युशन आहे, फोटो एकदम क्लिअर घ्या, परत एकदा फोटो घ्या आणि त्यावर एकदम क्लिअर स्कॅन करा आणि मग अपलोड करा. तर मी जसं एक स्कॅन करतो आहे व्यवस्थितरित्या, त्यानंतर परत एकदा अपलोड करून पाहतो आहे, तर आपला फोटो आता अपलोड होतो की नाही पाहूया. तर जसं मी अपलोड करतो आहे तर पाहू शकता KB तून MBमध्ये गेल्यानंतर आता आपला फोटो हा अपलोड झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व इतर जे डॉक्युमेंट असेल ते अपलोड करायचं आहे. सगळे डॉक्युमेंट अपलोड करणे शक्य नाही एका टायमाला, कारण की खूपच जास्त लांब व्हिडिओ जाऊ शकतो. तर आशा करतो की तुम्हाला आता एवढ्यामध्ये सर्व काही तुमचे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह झाले असतील. तर भेटूयात मित्रांनो पुढच्याच नवीन अशा इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.